आपण पूजा करत असतो आणि जसं जसं आपली पूजा जास्त करत असतो आपण, तसं आपल्या आयुष्यामधील प्रश्न ते आहे ते अजूनच वाढत जात असतात. तर हे नेहमी खूप जणांना असा प्रश्न पडत असतो की अमुक माणूस किंवा अमुक व्यक्ती खूप पूजा करते तरीही तिच्या आयुष्यामध्ये एवढे संकटे का येत असतात किंवा आपल्यासोबतही हे घडत असतो. तर आज या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचा उत्तर तुम्हाला मिळणार आहे की जेवढं आपण देवाच्या जास्त जवळ जात असतो किंवा जेव्हा आपण जास्त भक्ती करत असतो तर आपल्या आयुष्यामध्ये त्रास का येतो, आपल्या आयुष्यामध्ये संकटे का जास्त वाढत असतात. तर आज तुम्हाला याचा उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला या व्हिडिओमध्ये आपण बघूया की आध्यात्मिक मार्गात आल्यावर आपले प्रश्न का वाढत असतात. तर आजकाल अनेक जण म्हणताना दिसतात की देवाची उपासना सुरू केली आणि उलट त्रास जास्त वाढलं, म्हणून आता मी फारसं देवधर्म करत नाही. कोणाला जर विचारलं, अरे तुम्ही हे आधी करत होतो, आता काय येत नाही केंद्रामध्ये, मलाही असे भरपूर जण भेटत असतात, मिळतात केंद्रामध्ये बाहेर, की जे आधी केंद्रात खूप यायचे किंवा प्रत्येक स्वामी कार्यामध्ये पारायणामध्ये ते सहभागी होत असायचे, पण आता ते खूप कमी झालेले आहे किंवा ते फारसे येतच नाही आहेत. तर त्यांना विचारलं तर ते म्हणतात की नाही, आता आम्ही देवधर्म कमी केलेला आहे की किंवा सोडून दिलेला आहे, कारण की आमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त त्रास निर्माण झालेले आहेत त्यामुळे. तर हे प्रत्येकदा आपण मी पण ऐकलेलं आहे आणि तुम्ही पण हे ऐकलेलं असेल, पण यामागचं खरं कारण फार कमी लोकांना माहीत असतं. तर काय कारण आहे बघू. माणूस साधारणपणे अडचणीमध्ये, संकटामध्ये अस असतानाच देवाची आठवण काढत असतो. आता आपल्याकडे जर सर्व काही आहे तर आपल्याला देवाची आठवण येणारच नाही. काही जणांना येतही असतं, पण जास्त आपण देवाकडे, देवाची आठवण आपल्याला जास्त केव्हा येते, जेव्हा आपण त्रासामध्ये असतो, आपण दुःखामध्ये असतो, तेव्हा तो जप, ध्यान, व्रत, पूजा पाठ असे अनेक प्रकारचे देवाची जे सेवा आहे, पारायण आहे, तो सुरू करत असतो व्यक्ती. पण आश्चर्य म्हणजे याच वेळी त्याच्या आयुष्यात काही असं विचित्र घटना घडायला लागतात. घर जसं की घरात वादविवाद होतात, गैरसमज वाढतात, जे शरीर आहे ते अस्वस्थ व्हायला लागतलं, म्हणजे काहीतरी आजारपण येतो किंवा मन लागत नाही, कामामध्ये अडथळे येत असतात, व्यवसायामध्ये अडचणी वाढत असतात आणि खूप वेळा तर आपली मानसिक स्थिती, आपली शारीरिक स्थिती ही रेडी नसतं की जसं तुम्ही रोज जर एक सेवा जर करत असतात तर दोन दिवस करणार, त्या नंतर मग आपल्याला त्याचा कंटाळा येत असतो, म्हणजे आपली मानसिक तयारी नसते त्यामध्ये आणि असं गोंधळून जातो आपण आणि निराश होऊन जातो, कारण की ती जी आपण सेवा आहे ते कंटिन्यू नाही करू शकत आणि इकडेच आपलं जे सेवा आहे ते थांबून जातो आणि इथेच आपण चुकतो का? खरं तर उपासना सुरू होताच आपल्या आत वर्षानुवर्षे जे साठलेली नकारात्मक ऊर्जा आहे ते अस्वस्थ व्हायला लागते. ही नकारात्मक शक्ती आपल्याला इतक्या सहज सोडून जात जात नाही, कारण ती आपल्या मनावर, आपल्या शरीरावर आणि आपल्या कर्मावर त्याची पकड जी आहे ते घट्ट बसवलेली असते. आता एवढे दिवस आपण जर चहा पित असतो, एक साधारण उदाहरण मी तुम्हाला देत असते की आपल्याला रोज चहा प्यायची सवय आहे. आता ही चहा हानिकारक आहे किंवा चांगलं नसतं, याच्याने पित्त वाढत असतो, हीट वाढत असतो, हे सगळ्यांना माहिती असतं. पण आता उद्यापासून तुम्ही सडनली जर हा विचार केला की नाही आता मी उद्यापासून दूध पिणार आहे, तर तो कुठे ना कुठं त्याच्यासाठी तुमची मानसिक स्थिती रेडी राहणार नाही, कारण ती तुमची सवयच नाही आहे. त्यामुळे एवढ्या दिवसापासून, एवढ्या वर्षापासून जी नकारात्मकता आपल्या मनावरती, आपल्या शरीरावर असते ती लवकर जातच नाही. जेव्हा तुम्ही पूजापाठ करायला लागता तेव्हा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर जे संस्कार होत असतात ते सकारात्मक होत असतं आणि नकारात्मकता ऑलरेडी एवढं वर्ष आपल्यासोबत राहिलेली आहे, मग ती लवकर जात नाही. तर ती म्हणजे जसं एक राक्षस आहे तर ते भूता देवाला कुठं ना कुठं एंट्री करू देत नाही. देवधर्म, पूजापाठ म्हणजे एक देवाची बाजू आहे आणि नकारात्मकता म्हणजे एक वाईट शक्ती आहे. त्याला भूत तुम्ही म्हणलं समजण्यासाठी तरी काय हरकत नाही. तर भूत लवकर देवधर्म करायला तुम्हाला त्रास देईल तो. म्हणजे तुम्ही जर देवधर्म करणार आहे तर जे वाईट शक्ती आहे, जे भूत आहे ते तुम्हाला असं त्रास देणार की तुम्ही ते देवधर्म सोडायला पाहिजे. कारण की जर तुम्ही जास्त देवधर्म केलं तर कुठं ना कुठं वाईट शक्ती जी आहे तिला हार मानावंच लागतं. म्हणून मग तुम्हा तुमच्या आयुष्यामध्ये तो गोंधळ निर्माण होत असतो. आणि आध्यात्मिक साधना, मंत्रस्मरण, आपलं जे काही आपण पारायण करत असतो, जप तप, यामध्ये इतकी ताकद असते ना की ही नकारात्मक शक्ती हळूहळू वितळायला लागते आणि ती बाहेर पडायला लागते. पण ती सहजपणे जातच नाही, ती प्रतिकार करते, त्रास देते, म्हणजे जाणारच नाही, ती तुम्हालाच त्रास देते. म्हणजे जेणेकरून आपल्याला असं भास व्हायला पाहिजे की जेव्हापासून मी देवधर्म करायला लागले ना तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये खूप काही त्रास वाढलेला आहे किंवा अपयश येत आहे असं आपल्याला वाटत लागतो. म्हणजे ती अशी परिस्थिती निर्माण होते की आपण ते विचार करायला मजबूर होऊन जातो आणि आपण शेवटी देवधर्म सोडतो. म्हणजे जे काही आपलं तुम्ही स्वामींचा म्हणा किंवा कोणत्याही देवांचा तुम्ही जर अध्यात्मामध्ये तुम्ही एंट्री केलेला आहे, तुम्ही देवधर्म जास्त करत आहे, तर हा प्रत्येकाचा अनुभव असतो.
आणि हेच आपल्याला ओळखायचं असतो. याच काळामध्ये आपण अधिक सावध आणि धैर्यशील राहिलं पाहिजे की आपल्याला कितीही त्रास हो, आपल्याला जे देव आहे, जे देवधर्म आहे, कारण देवधर्म हा चुकीचा नाही आहे, हा ॲक्च्युली गरजेचा भाग आहे. पण मनुष्य जो आहे ना तो असं विचार करतो की आपल्याला जेव्हा वेळ मिळालं तेव्हा आपण देवधर्म करू. जसं काही जणांचं असतं की आता आपल्या ताकद आहे तर आपण पैसे कमवू, सगळं एन्जॉय करू, फिरू. जेव्हा आपण वयस्कर झालो, म्हातारे झालो तेव्हा आपण देवधर्म करू, कारण तेव्हा आपल्याकडे काम नसतं. पण लोकांच्या हेच डोक्यात शिरत नाही की जेव्हा तुम्ही म्हातारे झालो, जेव्हा तुमची मानसिक तुम्ही थकून जातात संसारामध्ये काम करून, राबून, घर, प्रॉपर्टी, मुलांचं लग्न, मुलांचं शिक्षण, या सगळ्यामधून माणूस थकतो शेवटी. आणि तेव्हा त्याची इच्छा नसते की आपण देवधर्म करू आणि त्याची शारीरिक क्षमताही नसते की तो उठून केंद्रामध्ये जाणार आहे डेली. तर आता आपल्याकडे वेळ आहे, आप आता आपली तब्येत चांगली आहे, आपली मानसिक स्थिती आता चांगली आहे, तर आपण आता नाही करत. पण काही जणांचा असा विचार असतो आणि त्यावेळेला तर मग दातही नसतात आणि चेनही नसतो, म्हणजे तेवढं इंटरेस्टही नसतो, मग देवधर्म आपण कधी करायचा? चला ठीक आहे. जेव्हा आपण हार न मानता उपासना चालू ठेवतो तेव्हा हे अंधाराचे थर गळून पडतात. मग आयुष्यात जे आहे ना ते प्रकाशमय होऊन जातो आणि आपली सर्व इच्छा जी आहे ते पूर्ण व्हायला लागतात. आपलं जे पूर्व पूर्वचे जे कर्म आहे, जो कचरा आहे तो निघून जात असतो आणि आपलं जे पुण्य आहे तो वाढत जातो आणि हेच पुण्य आपल्याला संकटाच्या काळामध्ये आपली ढाल बनत असते. त्यामुळे संकट आली, अडचणी वाढल्या तरी उपासना सोडू नका, देवाची साथ सोडू नका. आणि लक्षात ठेवा, देवाला तुमची गरज नाही आहे, तुम्हाला देवाची गरज आहे. आणि हीच आपली खरी परीक्षा असते. देव भरपूर वेळा तुम्ही गुरुचरित्र करत असाल, तुम्ही स्वामी चरित्र करत असाल, त्यांनी कसं जिकडे पाहिलं तिकडं त्यांना साप दिसत व्हायचे. म्हणजे देवभक्तीपासून तुम्हाला, देवापासून तुम्हाला लांब करायचा प्रयत्न स्वामी स्वतः करत असतात. ते स्वतः ढकलून देतात तुम्हाला आणि ते बघत असतात की तुम्हाला तुमच्या देवावरती किती विश्वास आहे आणि विश्वासाचीच परीक्षा परीक्षा आपल्याला द्यावी लागते. तुमचा विश्वास प्रचंड असायला पाहिजे देवावरती. आणि हां, कोणी साथ देणार नाही, फक्त देव तुमची साथ देणार आहे. आणि देवाला गरज नाही आहे, आपल्याला गरज आहे देवाची. त्यामुळे कितीही आयुष्यामध्ये अडचणी वाढल्या, फक्त आपल्या स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा आणि कर्म जे आहे ते परत नक्कीच येतो. कारण जे भीष्म आहेत त्यांना सुद्धा त्यांचा कर्माचा फेरा जे आहे त्यांना फेडावा लागलं होतं. तुम्ही बघितलं असाल की कसं ते पूर्ण बाणाच्या शय्यावर झोपले असते, एवढे भीष्म एवढे, तर ते आपण नंतर बघू कारण व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाणार आहे. सांगायला गेलं तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे अध्यात्ममध्ये येणं हा खूप सोपं आहे, पण टिकून राहणं तेवढंच कठीण आहे. आणि जो यामध्ये टिकला, त्याचं संसारामध्ये टिकलं, त्याला मोक्ष मिळणार आहे, त्याच्या आयुष्यातले प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे.
कारण बँकच आपल्या बापाची राहणार आहे तर ए टी एम क्रेडिट कार्डची आपल्याला गरजच राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.